स्वागत आहे सर्वांचं. आज आपण वेगळ्या पद्धतीने वरण बनवणार आहोत. नेहमीच्या वरणापेक्षा खूप वेगळं आहे आणि भाताबरोबर अप्रतिम लागते. तर इथे आपण मुगाची डाळ आणि तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे. डाळी आपण समप्रमाणामध्ये घेतल्या आहेत. एक आलू असे बारीक काप करून घेतले आहेत. तर आता हे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचेत, म्हणजे जे काही याला डाळीला पावडर वगैरे लावलेलं असते ते निघून जाईपर्यंत धुवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये साधारण 1-1.5 पळी एवढं तेल गरम करायला ठेवायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. यात आता अर्धा चम्मच मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग हिरवी मिरची बारीक अशा चिरा देऊन टाकायची आहे. साधारण इथे 3 मिरच्या घेतल्या आहेत बघा मी. आणि तुकडे न करता अशा चिरा देऊन टाकायच्या, म्हणजे निवडून टाकायला सोपं पडतं. ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण पेस्टपेक्षा ठेचलेल्या लसूणची खूप छान चव येते. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता नक्की टाका, खूप छान चव येते या वरणाला. आता हे व्यवस्थित असं परतलं आहे बघा. आता यात आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित टोमॅटोसुद्धा तेलावर परतून घ्यायचा आहे. यात आता पाव चम्मच हळद पावडर टाकायची, अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं आहे. तिखटाचं सुद्धा तुम्ही प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, त्या अंदाजे लाल तिखट टाकायचं. धनेपूड टाकायचे आहे पाव चम्मच आणि मस्त अशी ही फोडणी तयार करून घ्यायची. आता यामध्ये कसुरी मेथी टाकली आहे मी, ती थोडीशी अशी हाताने चोळून टाकायची आहे, त्याने स्वाद वाढतो भाजीचा किंवा रेसिपीचा.
तर आपली ही फोडणी तयार झाली आहे. आता यामध्ये ह्या धुतलेल्या डाळी आणि जो आलू आपण बारीक काप करून घेतलेले आहे ते टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. डाळीचंसुद्धा तुम्ही किती लोकांसाठी बनवता त्या अंदाजे डाळीचं प्रमाण घ्यायचं बघा. पण तुम्ही एकदा हे वरण जर बनवलं तर नेहमी बनवाल, इतकं भन्नाट चवीचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि डाळी शिजतील इतपत पाणी टाकायचं आहे. तर हे वरण आपल्याला खूप असं पातळ नाही बनवायचं, भाताबरोबर खाण्यासाठी थोडंसं घट्टसर असं वरण हे तयार करून घ्यायचं आहे. आता यात कोथिंबीर टाकायचा आणि वरून थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. आता झाकण लावून आपण डाळ शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. साधारण 1 ते 2 शिटीमध्ये डाळी छान व्यवस्थित शिजतात. थोडासा वेळ कमी जास्त लागू शकतो डाळी शिजायला. तर आपल्याला ह्या पूर्ण डाळी शिजवून घ्यायच्यात आणि पूर्ण वाफ बाहेर काढून घ्यायची आहे कुकरमधली. नंतर झाकण उघडून पुन्हा कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या डाळी शिजून तयार झाल्या आहेत आणि भाताबरोबर खूप छान लागते. चपातीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता हे वरण. तर आजचं हे वेगळ्या पद्धतीचं वरण तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. आतापर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर एक लाईकसुद्धा करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चमचमीत आणि साध्या सोप्या घरच्या साहित्यातल्या रेसिपीसह.